साध संगतजी, प्रेमाने बोलूया धन निरंकार जी. हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला, हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला, हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. देहरूपी या गाडीत कोण भरितो इंधन, देहरूपी या गाडीत कोण भरितो इंधन, तुझ्या मनाच्या ब्रेकावर कोण ठेवितो बंधन, तुझ्या मनाच्या ब्रेकावर कोण ठेवितो बंधन, कोण थांबवितो चुगली निंदा नीलवाडीला, कोण थांबवितो चुगली निंदा नीलवाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला, हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला, कोण चालवितो बगरे देहरूपी या गाडीला. तू कुणाच्या जीवावर जगितो राहा मिरवितो, तू कुणाच्या जीवावर जगितो राहा मिरवितो, कोण तुझ्यात बैसुनी दाही दिशेला फिरवितो, कोण तुझ्यात बैसुनी दाही दिशेला फिरवितो, शहराला नगराला खेड्या पाड्याच्या वाडीला, शहराला नगराला खेड्यापाड्याच्या वाडीला, कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला. हृदयाच्या धडाडीला 72,000 नाडीला. कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला. कोण चालवितो बघरे देहरूपी या गाडीला.